नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त मुंगची भजी. तर बघा इथं मूग डाळीची भजी बनवणार आहे मी आज. आणि इथं बघा मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, मूग डाळ. आणि ही मूग डाळ आपल्याला तीन तास पाण्यात भिजत ठेवायची. तुम्ही दोन तास ठेवले तरी चालेल किंवा तीन तास जरी ठेवले तरी चालेल. तर तुम्ही दोन किंवा तीन तास पाण्यात भिजत ठेवा आणि भिज आणि तिला मिक्सरमध्ये आपल्याला अशी बारीक करून घ्यायची. तर बघा मी अगोदरच मिक्सरमध्ये मी काढून घेतली होती. तर मी ही डाळ तीन तास पाण्यात भिजत ठेवली होती. नंतर मी मिक्सरमध्ये अशी बारीक करून घेतलेली, म्हणजे नॉर्मल बारीक केलेली, थोडी जाडसर ठेवलेली आहे. तर मी मिक्सरमध्ये अगोदरच काढून घेतली. त्याचं कारण असं आहे की मी राहते शेतात फार्म हाऊसवरती आणि आपल्या शेतात लाईट राहत नाही चोवीस तास. आपल्या शेतात फक्त आठ तास लाईट असते. तर चार वाजता लाईट गेली म्हणून मी अगोदरच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तर बघा मी असं बारीक करून घेतलं आहे, नॉर्मल रवासारखं दळलेलं आहे मी. आता आपल्याला त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे. तर इथं बघा मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तर मी इकडे चार मिरच्या घेतल्या आहेत मिडियम साईजच्या. आणि मी आता अगोदर मिरची, जिरं, अद्रक आणि लसूण तर हे मी अगोदर कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. तर मी तर छोटासा तुकडा घेतलेला आहे अद्रकचा, जास्त मोठा नाही घेतलेला आहे, अर्धा इंचच घेतलेला आहे, अर्धा इंचपेक्षा कमी आहे. अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे मी. आणि अख्खी लसणाची कांडी घेतलेली आहे मी. आता आपल्याला हे साहित्य कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये पण बारीक करू शकतात, पण मी थोडं खलबत्त्यामध्ये नॉर्मल असं जाडसर ठेवणार आहे. तर बघा मी असं जाडसर असं बारीक करून घेतलेलं, नॉर्मल, जास्त बारीकही नाही जसं जाडही नाही, असं छान असं कुटून घेतलेलं आहे. आता मी अगोदर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते.
तर बघा मी अशा प्रकारे जाडसर असं करून घेतलेलं आहे आणि मिरची एकदम फिक्की आहे, बिलकुल तिखट नाही म्हणून मी जास्त मिरची घेतलेली आहे. तर मी चार मिरच्या घेतलेल्या होत्या. अख्खी कांडी लसणाची घेतली होती आणि जिरं आणि नॉर्मल अद्रकचा तुकडा घेतलेला होता. आता इकडे बघा मी असा कांदा चिरलेला आहे, एक मोठा साईजचा कांदा होता आणि असं थोडासा लांब कापून घेतलेला आहे मी त्याला. तर आता आपल्याला हा कांदा पण त्याच्यात ॲड करायचा आहे. मूगची भजी खूप भारी लागते मस्त. इथं थोडा आणि नॉर्मल खायचा सोडा घेतलेला आहे बघा, नॉर्मल सोड्यामुळे काय होतं की भजी छान अशी कुरकुरीत येते. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, आपल्या आवडीनुसारच मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद आणि आता त्याच्यात भरपूर अशी मस्त कोथिंबीर, कारण कोथिंबीरशिवाय भजी खूप अशी छान लागतच नाही, तर मी कोथिंबीर थोडी जास्तच घेतलेली आहे. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि डाळ दळताना थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नॉर्मल टाकायचं आणि असं रवा रवासारखं जाडसर दळून घ्यायचं, जास्त बारीक नाही दळायचं. आता तेल पण छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे छान मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मस्त भजी तळून घ्यायची आता मूग डाळची भजी. तर बघा इकडे तेल छान असं गरम झालेलं आहे मस्त. आता मी थोडंसं चेक करायला टाकते तेल गरम झालं आहे की नाही ते बघू आपण. तर तेल अजून काय चांगलं असं गरम झालेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही. तेल थोडंसं कडक करून घ्यायचं आहे व्यवस्थित मस्त. तर आता बघा तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण मस्त मूग डाळची भजी छान अशी तळून घेऊ, मस्त कुरकुरीत आणि छान अशी फ्राय करून घ्यायची मस्त. तर मी अशा प्रकारे आता छोट्या छोट्या अशा मूग डाळीचे पिठाचे भजी काढून घेते आणि खूप चविष्ट लागते ही मूग डाळीची पिठाची भजी, एकच नंबर लागते.
तुम्ही याचं पीठ तयार करून सुद्धा अशी भजी तयार करू शकता. मी डाळीपासून बनवलेली होती, तर मी डाळ तीन तास पाण्यात भिजत ठेवलेली होती. तर बघा छान आता असे मस्त दोन मिनटं छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची मस्त. तर दोन मिनटं झालेली, तर आता आपण पलटी करून घेऊ. तर बघा एकच नंबर झालेले मस्त आणि कलरही छान आलेला आहे. आता मस्त पलटी करून घेऊ आपण. तर अजून परत एक मिनटं तळून घ्यायची तेलामध्ये व्यवस्थित. तर मी थोडी अशी कडकच करणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच करा. तर मला कमेंट आलेली होती की मूग डाळीची पण भजी दाखवा, तर आज वेळ भेटला, म्हटलं चला कर आपण करूया सुरुवात. तर आज मी मूग डाळीची भजी बनवलेली आहे मस्त आणि कुरकुरीत झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे मस्त. तर मी या मूग डाळीच्या भजीमध्ये मी हिरवी मिरची टाकलेली होती, तुम्ही तिखट पण टाकू शकता. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण मूगडाळीच्या भजी तयार करून घेते. कलर बघा किती छान आलेला आहे, कारण छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर मी अजून परत अशाच भजी तयार करून घेते. आणि चुलीवरची कुठलीही भाजी असो किंवा भाकर असो किंवा पोळी असो, खूप स्वादिष्ट लागतात चुलीवरचं जेवण. तर आज मी मस्त चुलीवरच बनवलेले आहेत मस्त गरमागरम मुंगडाळीची भजी. तर तयार झालेली आहे मुंगडाळची भजी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.